पत्रकार आणि पोलिसांवरील सामाजिक जबाबदारी ही खूप मोठी आहे. गुन्हेगारींचे उच्चाटन करून समाज संरक्षण आणि लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी पत्रकार समाज आणि पोलिसांच्या विधायक समन्वयाची वाटचाल हेच समृद्ध लोकशाहीचे लक्षण आहे. पत्रकारांना कर्तव्याचे स्वातंत्र्य मिळाले पाहिजे. हेच स्वातंत्र्य लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या नावात समावलेले आहेत. त्यामुळे पत्रकार हे स्वतंत्र पत्रकारितेत लोकशाही बळकट करण्यासाठी बहुमोल कर्तव्याची भूमिका पार पडू शकतात. तसेच ऑपरेशन प्रहार व मिशन उडानबद्दल माहिती देत असे महत्त्वपूर्ण प्रतिपादन अकोला येथील नवनियुक्त जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी केले. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या समाजभिमुख राष्ट्रीय संघटनेचा द्वितीय संघटक अभियानातील अठ्ठेचाळीसवा मासिक विचारमंथन समारोपीय मेळावा नुकताच पार पडला. या कार्यक्रमात विशेष प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. लोकस्वातंत्र्याचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख हे अध्यक्षस्थानी, तर प्राध्यापक डॉक्टर संतोष कुमार हुशे, सुमय्या अली, पत्रकार संभाजीराव टाले, सौ वैष्णवी दातकर यांनी व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी पंजाबराव यांनी रचलेल्या गौरव कवितेची फ्रेम यावेळी पोलीस अधीक्षकांना देण्यात आली. यावेळी रामरक्षा किटचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख अतिथीचे सन्मानचिन्ह शाल देऊन सन्मान करण्यात आले. नियुक्तपत्रे व I card वितरण आणि पत्रकार संभाजीराव टाले यांची बुलढाणा जिल्हाध्यक्ष पदावर नियुक्तीची घोषणाही यावेळी संजय देशमुख यांनी केली. या कार्यक्रमाला राजेंद्र देशमुख, पुष्पराज गावंडे, नानासाहेब देशमुख, वसंतराव देशमुख व आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन जया भारती यांनी केले, तर आभार प्रदर्शन पुष्पराज गावंडे यांनी मानले. ही माहिती खामगाव येथून पत्रकार मोहम्मद फारूक यांनी दिली.